नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आता नुकतंच नेपाळमध्ये जे घडलं, हे नेपाळमध्ये आता लोकशाही मार्गाने जे सरकार आलं होतं ते जाऊन तिथे आता सैनिक राजवट आहे आणि लष्करी राजवट आहे. तसंच पाकिस्तान अनेक वेळा झालं किंवा सिरिया असेल, लिबिया, सगळे ह्या देशांमध्ये असंच सुरू असतं. तर ह्या देशातही भारतात फरक काय आहे? मग भारतातलं लष्कर आजपर्यंत कधीही भारत देश आपल्या ताब्यात का घेऊ शकलं नाही? किंवा आपलं लोकशाही नियुक्त असलेलं सरकार त्यांनी बरखास्त का करू शकले नाही आहे? ताबा आजपर्यंत ताबा का मिळवला नाही लष्कराने आपल्या भारत देशावर? ह्याचं कारण असं आहे की आपला देश हा मुळामध्ये एका भक्कम लोकशाही पायावर उभा आहे. की मुळामध्ये गांधीजींनी जे आंदोलन उभारलं 1920 साली, त्यांच्या हातात आंदोलन आल्यानंतर, नेतृत्व आल्यानंतर, त्यावेळी त्या काळापासून त्यांनी जे आंदोलन उभारलं ते लोकशाहीच्या पायावर, सनदशीर मार्गाने आणि लोकशाहीच्या पायावरच त्यांनी आंदोलन उभारलं आणि अशी यंत्रणा उभी केली त्यांनी कार्यकर्त्यांची की लोकशाही मार्गानेच आपल्याला ह्यात जायचं आहे. त्यामुळे आपली लोकशाही यंत्रणा भक्कम झाली आणि नेहरूंनी तो पायावर उभा केला, भक्कम केला. जी पायाभरणी आंदोलन, स्वातंत्र्याच्या आंदोलनाची पायाभरणी उभी राहिलेली होती, झालेली होती, तिला नेहरूंनी, पटेलांनी, राजेंद्र प्रसादांनी त्या पायाभरणीला भक्कम केलं आणि त्याची इमारत चढवली, इमारत बांधली. मुळामध्ये रचना आपली अशी आहे की इतर देशांमध्ये जी लोकशाही ती नावाला असते, तकलादू लोकशाही असते, दिखाऊ लोकशाही असते, लष्कर सगळं काही सूत्र हलवत असतं, कारण लष्कराकडं अधिकार एकवटलेले असतात. तसं भारतात होऊ शकत नाही. याचं कारण आमची तिन्ही मुळामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये फक्त 7 रेजिमेंट होते, ते आता 27 जवळजवळ रेजिमेंट आपल्याकडे आहे. गोरखा रेजिमेंट, आसाम, बिहार, प्रत्येकाच्या नावाने रेजिमेंट आहे. असे जवळजवळ 27हून अधिक रेजिमेंट आपले आहे, तुकड्या आहे. वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे अधिकारांचं आम्ही विकेंद्रीकरण केलेलं आहे. ह्या सगळ्याचं विकेंद्रीकरण आहे आणि अधिकारांचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. प्रत्येक तुकडीला वेगळा प्रमुख आहे, 3 दल आहेत. त्या तिन्ही दलांचा प्रमुख कोण आहे? तर आम्ही लष्कराचा प्रमुख ठेवलेलं नाही आहे, तर आमचं लोकनियुक्त सरकार आहे, त्याचे संरक्षण मंत्री ते प्रमुख आहे. त्यामुळे संरक्षण मंत्र्यांना प्रमुख कोण आहे? मी निर्णय कोण घेणार आहे शेवटी? लष्कराने काय करायचं याचा आमचं संरक्षण मंत्री घेणार, देशाचे संरक्षण मंत्री घेणार आहे.
इतर देशाचं काय असतं? इतर देशाच्या लष्कराच्या सगळ्या प्रमुखावर लष्कर प्रमुख एक असतो आणि त्यांनाही शेवटी लष्कर प्रमुखच असतो आणि त्याला बॉस कुणी नसतो. सगळ्याचा प्रमुख एक लष्कर प्रमुख असतो. सगळ्या तुकड्यांचा, सगळ्या दलांचा, वेगवेगळ्या दलांचा त्यांचा प्रमुख हा म्हणजे नाविक दलाचा असेल, भूदलाचा असेल, सगळ्या दलाचा प्रमुख, हवाई दलाचा असेल, एक लष्कर प्रमुखच असतो. मग त्यांच्याकडे सगळी सूत्र असतात, त्यामुळे त्याला कुणी काही करू शकत नाही. भारतात असं नाही आहे. भारतात या अधिकाराचं वाटप असं झालेलं आहे, विकेंद्रित केलेलं आहे की सगळे कधी एक येऊ शकणार नाही, सगळे एकत्र येऊ शकणार नाही, कारण अधिकारांचं आणि सगळ्याचं वाटपच असं झालेलं आहे. आणि आले तरी याचं मुख्य कोण आहे? ऑर्डर देणारा, त्यांना सामावून घेणारा, त्यांचे नियंत्रण ठेवणारा तो संरक्षण मंत्री आहे. संरक्षण मंत्र्यांना बॉस कोण आहे? तर पंतप्रधान आहे. पंतप्रधान आणि राष्ट्रपती आहेत. आणि पंतप्रधान कोणाचे निर्णय, सगळे निर्णय घेतात संमतीने किंवा चर्चा करून, तर मंत्रिमंडळ चर्चा करून घेतात. आणि मंत्रिमंडळ म्हणजे काय आहे? मंत्रिमंडळ कुणा विसंबून असतं? जनतेवर असतो. म्हणजे सगळे सरते शेवटी सगळ्याचा बॉस कोण आहे? तर जनता आहे. सूत्र सरते शेवटी कोणाच्या हातात आहे? जनतेच्या हातात आहे. त्यामुळे आमची पायाभरणी एवढी भक्कम झालेली आहे की लष्कर कधी असा विचारच करू शकत नाही. विचार करू का शकत नाही? त्यांना तेवढा अवधी आणि जागा आम्ही ठेवलेली नाही, तेवढी त्यांना जागा ठेवलेली नाही, हा त्याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळे नेहरूंनी मुळामध्ये जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आमचे जे करिअप्पा ते जे होते प्रमुख, त्यांच्यानंतर जे दुसरे प्रमुख झाले करिअप्पा गेल्यानंतर, तेव्हा त्यावेळेलाच नेहरूंनी जे त्रिमूर्ती सदन होतं त्यांच्याकडनं काढून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता प्रमुख आहात, एका दलाचे प्रमुख आहात, पूर्ण तिन्ही दलांचे प्रमुख नाही आहात, पूर्ण लष्कराचे प्रमुख नाही आहात. ह्याचं कारण आपला देश लोकशाही मार्गाने स्वतंत्र झालेला आहे आणि आपण आता देशात लोकशाही मार्ग स्वीकारलेला आहे. त्यामुळे कुणालाही कुणी प्रमुख नसेल, लोकशाहीचे प्रमुख लोक असतात, जनता मालक असते, लोक प्रमुख असतात. तेव्हा हे त्रिमूर्ती सदन जे आहे ते आता पंतप्रधानांचं सदन असणार आहे. कारण पंतप्रधान जनतेचे मालक नाही, ते प्रधान सेवक आहेत, ते सेवकाचं घर ते असणार आहे. आणि त्यानंतर मग नेहरूंच्या असं लक्षात आलं, भविष्याचा वेध घेणारे नेहरू होते, त्यामुळे त्यांच्या असं लक्षात आलं की जर ह्यांच्या अधिकारांचं आपण विकेंद्रीकरण केलं नाही, केंद्रित ठेवले अधिकार, तर पुढे देशाला धोका निर्माण होऊ शकतो. इतर देशांचा एकूणच चित्र बघून नेहरू हे निर्णयात परत आले. त्यामुळे त्यांनी त्रिमूर्ती सदन ताब्यात घेऊन आणि एकूण सगळे परिस्थितीचा पुढचा अंदाज घेऊन लष्कराच्या अधिकाराचं विकेंद्रीकरण केलं.
आणि त्यांना प्रमुख त्यांनी संरक्षण मंत्री ठेवलं. आणि शेवटी संरक्षण मंत्र्यांना प्रमुख कोण असतं? तर पंतप्रधान असतात आणि मंत्रिमंडळ असतं. आणि अखेरीस प्रमुख कोण आहे, मालक कोण आहे? तशी जनता आहे. त्यामुळे ही सगळी नेहरूंची दूरदृष्टी होती, नेहरूंची बौद्धिक कमाल हे आपल्याला मान्य करावंच लागेल की नेहरूंची जी बुद्धिमत्ता, त्यांचा मुत्सद्दीपणा आणि त्यांचा दूरदृष्टिकोन ह्यामुळे आपलं लष्कर हे कधीही देशावर ताबा मिळवू शकणार नाही, शकत नाही. याचं कारण नेहरूंनी केलेली तशी रणनीती, तशी रचना आणि तसे केलेलं अधिकारांचं वाटप आणि विकेंद्रीकरण. त्यामुळेच लष्कर आपल्या इतर देशांप्रमाणे आपल्या लष्कराचे अधिकार एकवटलेले नाही आहेत, कुणी लष्करात एक प्रमुख नाही आहे आणि त्या प्रमुखांवर प्रमुख आपले देशाच्या सरकारमधले भाग आहेत, आपले संरक्षण मंत्री आहे, सरकार आहे आणि जनता आहे. त्यामुळे इतर देशांमध्ये किती क्रांती झाली लष्कराची, किती काही लष्कर राजवट आली, ती भारतात होत नाही. याचं कारण हे आहे की नेहरूंनी केलेलं अधिकारांचं विकेंद्रीकरण, अधिकारांचं वाटप. त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय भारत.